नमस्कार, मी गौरी सूर्यवंशी, एस मराठीमध्ये आपलं स्वागत. वळूया आजच्या बातमीकडे.
अहिल्यानगर जिल्ह्यातील जामखेड शहरात भारतरत्न डॉ.बाबासाहेब आंबेडकर विचार मंच जामखेड तालुक्याच्या वतीने विद्यार्थी व सामाजिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य करणाऱ्या कार्यकर्त्यांचा गुणगौरव सोहळा संपन्न करण्यात आलाय. तसेच कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार रोहित दादा पवार यांचा विशेष सन्मान देखील करण्यात आलाय. यावेळी पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. आपल्या भाषणात आमदार रोहित पवार म्हणाले की समाजातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या नागरिकांचा सन्मान व्हावा अशा उपक्रमांना दरवर्षी माझ्याकडून संपूर्ण सहकार्य मिळेल असे त्यांनी सांगून कार्यक्रमाचे कौतुक केले व आयोजकांचे आभार मानले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक नायगावचे माजी सरपंच शिवाजी भिवाजी ससाणे यांनी केले. ते म्हणाले की हा सुरुवातीचा टप्पा असून आगामी काळात सामाजिक व राजकीय अशा विविध उपक्रमांचे आयोजन मंचाच्या वतीने करण्यात येईल. यामध्ये प्रत्येक नागरिकाला समान संधी मिळेल. तसेच दरवर्षी आमदार रोहित पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आगळावेगळा उपक्रम राबवून साजरा केला जाणार आहे. यावेळी आयोजक शिवाजी भिवाजी ससाणे, प्रकाश सदाफुले, बबनराव तुपेरे, बाळासाहेब आव्हाड, विकी घायतडक, निखिल आप्पा घायतडक, रावसाहेब जाधव, दिलीप मोरे, माजी सभापती संजय वराट, तालुकाध्यक्ष विजय सिंग गोलेकर, मंगेश आजबे, सरपंच सागर कोल्हे, युवराज उगले, सागर सदाफुले, बापूसाहेब गायकवाड, दिलीप गायकवाड, पंडित गायकवाड, राहुल धेंडे, अशोक आवड, डी एन साळवे, पत्रकार श्वेताताई गायकवाड, मयूर भोसले, संजय शिरोळे, शिवाजी पोळ आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रसिद्ध निवेदक रिजवान बागवान यांनी केले असून आभार प्राचार्य विकी घायतडक यांनी मानले.
पुढे एक कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रमाला जायचे उपस्थित, पण या कार्यक्रमाचं महत्व याच्यासाठी आहे, या परिसरामध्ये समाजामध्ये चांगलं काम करणारे जे सर्व गुणवंत मान्यवर आहेत त्यांचा सत्कार करणं फार महत्त्वाचं असतं. ते त्यांचं काम करत राहतात, समाजामध्ये काहीतरी बदल घडावा यासाठी ते प्रामाणिकपणे प्रयत्न करत असतात. विद्यार्थी अभ्यास करतात, चांगलं शिक्षण घेतात, अधिकारी बनतात, कुठेतरी चांगल्या कंपनीमध्ये नोकरी करतात आणि मग अशा मुला मुलींना बोलवून, त्यांच्या पालकांना बोलवून, त्यांच्या सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये चांगलं कार्य करणाऱ्या सर्व मान्यवरांना बोलवून त्यांचा सत्कार केल्यानंतर जे इतर लोक असतात, ज्या सर्व मान्यवरांना बघत असतात, त्यांना सुद्धा कुठे ना कुठेतरी प्रेरणा ही मिळत असते. व काही पालकांना जेव्हा आपण स्टेजवर बोलवतो, त्यांच्या मुलांनी मुलींनी चांगलं कार्य केलं म्हणून त्यांचा जेव्हा सत्कार केला जातो तेव्हा एक वेगळा अभिमान त्या पालकांना तिथं होत असतो. म्हणून अशा पद्धतीचे कार्यक्रम घेणं फार महत्त्वाचं आहे. आणि मी डॉ.बाबासाहेब आंबेडकर विचार मंच जामखेड तालुका यांना विनंती करतो की हा कार्यक्रम फक्त एका वर्षापुरता न ठेवता दरवर्षी अशाच पद्धतीने तुम्ही कार्यक्रम घ्या आणि अशा पद्धतीने नाही तर याच्यापेक्षा कितीतरी मोठा कार्यक्रम तुम्ही घ्या आणि हे खूप चांगलं काम तुमचं आहे. आणि त्या कार्यक्रमाला येत्या काळामध्ये माझी जर मदत लागली तर मी शंभर टक्के मदत आपल्या सर्वांना करू असे शब्द या ठिकाणी मी देतो.
जे सर्व महामानव होऊन गेले त्यांचं स्मरण आपण सर्वजण करत असतो. छत्रपती शिवाजी महाराज, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे असे अनेक महामानव आपल्या या भूमीमध्ये होऊन गेले. वस्ताद लहुजी साळवे असतील आणि त्यांनी त्या काळामध्ये संघर्ष केला. त्यांच्यावर जो अन्याय झाला, समाजावर जो अन्याय होता त्याच्या विरोधात आवाज उठवला, संघर्ष केला, म्हणून आजचे दिवस हे आपल्या सर्वांना बघायला मिळतात. त्यावेळेस त्यांनी संघर्ष केला नसता तो आजचा हा दिवस आपल्या सर्वांना बघायला मिळाला नसता. अजून सुद्धा आपण कोणाच्या तरी चाकरीला असलो असतो. आपल्यातले अनेक लोक कुठे ना कुठेतरी न शिकता काहीतरी वेगळंच काहीतरी काम केलं असतं. ज्या लोकांचा इतिहास सत्कार झाला, अधिकारी झाले नसते, विमान चालवण्यापर्यंत शिक्षण त्यांना मिळालं नसतं आणि महिला शिकल्याच नसतं, अशी परिस्थिती असते असते. त्यामुळे महामानवांना नेहमीच आपण वंदन केलं पाहिजे, त्यांच्या विचाराचं स्मरण तिथे केलं पाहिजे.
आज अहिल्यानगर जिल्ह्यातील जामखेड शहरामध्ये विश्वरत्न महामानव बोधिसत्व भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचारमंच जामखेड तालुक्याच्या वतीनं आज याच पुण्यभूमी असलेल्या नगरीच्या महावीर मंगल कार्यालयामध्ये आज बौद्ध समाजातील जे सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये ज्यांनी प्रामाणिकपणे समाजासाठी, समाजाच्या उन्नती आणि प्रगतीसाठी त्यांनी भरीव असं योगदान दिलं आणि समाजातील काही विद्यार्थी आणि विद्यार्थिनी आहेत त्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी त्यांनी सर्वांनाच आज सन्मानपत्र वाटपाचा कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केला होता. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं याच कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार रोहित पवार साहेब यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम त्या ठिकाणी संपन्न झालेला आहे. तर माझ्यासोबत आयोजक टीम आहे. तर या ठिकाणी नायगावचे भूमिपुत्र आणि ग्रामरत्न पुरस्कार प्राप्त असे महाराष्ट्रात ज्यांनी खऱ्या अर्थानं विद्यमान सरपंच असताना नाव कमवलं असे आमचे शिवाजीदा शिवाजीदादा ससाने आहेत. काय सांगाल आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं, काय संदेश द्याल आपण?
आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंचच्या वतीने जामखेड तालुक्यातील असा आगळा वेगळा गुणगौरव सोहळा ठेवला होता. तर तो सोहळा प्रथम आम्ही आपले कर्जत जामखेडचे लोकप्रिय आमदार रोहितदादा पवार यांना पक्षांतर्गत वेगवेगळ्या जबाबदाऱ्या दिल्या. त्या माध्यमातून त्यांचा ह्या विचार मंचच्या वतीने प्रथम त्यांचा सन्मान करण्यात आला आणि उद्देश तोच होता सन्मान करण्याचा. आणि त्यांच्यासोबत आपल्या तालुक्यातील विद्यार्थी असेल ज्यांनी शाळेमध्ये आगळ्या वेगळ्या पद्धतीने नाव कमवलं, नाव कमवून त्यांनी काय काय ठिकाणी अ, नोकरीला पण त्या ठिकाणी दाखल झाले आणि ज्येष्ठ पण ज्येष्ठांचा ज्यांनी कोण आजपर्यंत पन्नास वर्षात कोणी विचारच नाही केला त्यांचा, तर ह्या मंचच्या वतीने त्यांचा आज आगळा वेगळा सन्मान या ठिकाणी रोहितदादांच्या हस्ते त्यांचा सन्मान करण्यात आलेला आहे. आणि हे मंच इथून पुढे सुद्धा समाजामध्ये, तालुक्यामध्ये आगळे वेगळे सामाजिक उपक्रम राबवत राहणार आणि मग त्या ठिकाणी समाजात कुठला अन्याय असू द्या, सुखाचा दुःखाचा सगळ्या कार्यक्रमामध्ये आमचा मंच त्या ठिकाणी उपस्थित राहणार. ह्याच्यामध्ये कुठलंही राजकीय, कुठलं लय मोठं पद, कुठलं काही कोणाला न देता आम्ही सगळेजण मंचच्या नावाखाली सगळेजण आम्ही असे कामं करू, असं कुणाचा भेदभाव न ठेवता आम्ही सगळेजण सोबत आहोत आणि येणाऱ्या काळामध्ये समाजामध्ये आगळं वेगळं हा मंच काम करेन असं मी अपेक्षा ठेवतो आणि सगळ्यांना शुभेच्छा देतो.
धन्यवाद दादा. हे होते नायगाव नगरीचे माजी सरपंच. त्याचबरोबर काही आयोजक ज्येष्ठ मार्गदर्शक आहेत ससानेजी, आणि त्याचबरोबर आयोजकामध्ये प्रामाणिकपणे आणि या तालुक्यामध्ये बाबासाहेबांचे विचार तळागाळात पोहोचण्याचं ज्यांनी प्रामाणिकपणे असे कार्य केलं असे आमचे प्राध्यापक विकी घायतडक सर आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं काय संदेश द्याल?
खरं तर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा मूलमंत्र होता की प्रथमतः आणि अंतिमतः भारतीय आहे. एक भारतीय नागरिक म्हणून हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता आणि विचार मंचाच्या माध्यमातून हा कार्यक्रम आयोजित केला. खरं तर बरेचसे विद्यार्थी आपल्या गुणकौशल्याद्वारे विदेशामध्ये सुद्धा गेलेले आहेत, M P C U P C मधून सुद्धा पुढे गेलेले आहेत. आम्ही ज्यावेळेस सक्सेस झालो होतो त्यावेळेस कुठेतरी पाठ थोपटणार नव्हतं. या मंचाच्या माध्यमातून आमच्या पूर्ण टीमच्या लक्षात आलं की आपण पाठ थोपटणं गरजेचं आहे की जेणेकरून त्यांना कलागुणांना वाव मिळावा. या निमित्ताने सन्माननीय आमदार रोहितदादा पवार व बरेचसे विद्यार्थी M P C U P C वर एकतर विद्यार्थी दक्षिण आफ्रिका या ठिकाणी पायलट म्हणून गेला होता. असे अनेक अनेक जणांचा गुणगौरव ह्या माध्यमातून या निमित्ताने सन्माननीय आमदार रोहितदादा पवार व बरेचसे विद्यार्थी M P C U P C वर एकतर विद्यार्थी दक्षिण आफ्रिका या ठिकाणी पायलट म्हणून गेला होता. असे अनेक अनेक जणांचा गुणगौरव ह्या माध्यमातून करण्यात आला आणि सर्व टीमचं मी आमच्याही टीमचा आभार व्यक्त करतो की सगळ्यांनी वेळ दिला. विशेषतः आमचे ससाने सरपंचांनी खूप मोठा वेळ दिला. सकाळपासून ते आज कुणी जेवले सुद्धा नाही. की पुन्हा एकदा सर्वांचा मी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय भीम.
आज आपण पाहिलं असेल काही माझ्यासोबत अजून आयोजक जोडले गेलेले आहेत. काय सांगाल दादा, आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं तुम्ही हा जो कार्यक्रम या ठिकाणी संपन्न केलेला आहे तर कुठल्या पद्धतीनं तुम्ही या कार्यक्रमाच्या माध्यमातून लोकांना संदेश द्याल?
आजपर्यंत कोणत्याही समाजाने जे समाजातून पुढे गेलेले मुलं किंवा जे ज्येष्ठ आहेत, ज्यांनी सामाजिक काम केलं, ज्यांनी शैक्षणिक काम केलं, शैक्षणिक उन्नती केली, अशांना कोणीही प्रोत्साहन दिलं नाही, तर त्यांच्या एक आपले प्रोत्साहनाची थाप मिळावी असा ह्या मंचचा एक विचार होता आणि तो विचार सगळं आमच्या पंच कमिटीने अंमलात आणला. आणि एक इथून पुढे सुद्धा कोणाला काही मदत लागत असेल किंवा कोणाला काही मार्गदर्शन होत असेल तर आमची टीम त्यांना मदत करेल, एवढं मी या निमित्तानं सांगू इच्छितो.
धन्यवाद. आपण या ठिकाणी पाहिलं असाल ज्येष्ठ मार्गदर्शक म्हणून ससाने साहेब आहेत, काय सांगाल? सॉरी, प्रकाशजी सदाफुले आहेत, काय सांगाल आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं कुठला संदेश द्याल?
आता आता जे शिवाजीने आता जी सूचना ठेवली, म्हणजे त्यांनी मनोगत ठेवलं, हे नेहमी नेहमी आमच्या मनामध्ये ती खंत राहायची. आणि जेव्हा सन्मान करायचं ठरलं शिवाजीचा, शिवाजींनी एक अपेक्षा व्यक्त केली की माझा समाज आणि आमदारांच्या हाताने सत्कार झाला पाहिजे. आम्ही विचार केला, आम्ही सात पाच सात जण बसलो. बसल्याच्या नंतर मग समाजाचा गुणगौरव करावा असा विषय विकीन सरांनी सांगितलं की काही गुणगौरव विद्यार्थ्यांचा केला पाहिजे. मोरे साहेबांनी सांगितलं की काही सरपंचाचा घेतला पाहिजे. काही जणांनी सांगितलं की सामाजिक हिताचे काम करणारे असे बबन तुपेरे त्यांनी सांगितलं की ह्यांचा घेतला पाहिजे. मग हे आम्ही सगळ्याच संधान एकत्र साधून हा बसून हा प्लॅनिंग केला. आता छोट्या पद्धतीत झाला, इथून पुढे मोठ्या पद्धतीत त्याचं कार्यक्रमचं मोठं स्वरूप राहील अशी मी विश्वास व्यक्त करतो आणि इथं थांबतो. आणि सगळेजण उपस्थित राहिले त्याच्याबद्दल आभार व्यक्त करतो. का की प्रथमच मला अध्यक्षपद दिलं, त्या अध्यक्षपद मी पहिल्यांदाच बोलतोय आणि पहिल्यांदा बोलत असताना ते त्यावेळेस थोड्याशा मागं मोरं नावाच्या काही चुका झाल्या, मागं मोरं कॉप्या देण्याच्या काही चुका झाल्या, पहिल्यांदा कार्यक्रम झाल्यामुळे थोडीशी जमलिंग होती, याच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो आणि इथं थांबतो.
धन्यवाद. आपण पाहिलाच असताल की जामखेड तालुक्यामध्ये हा नवीन प्रोम उपक्रम विश्वरत्न महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंच जामखेड तालुक्याच्या वतीनं या ठिकाणी आजचा कार्यक्रम अति उत्साहात, आनंदात आणि थाटामाटात या ठिकाणी संपन्न झालेला आहे. परत एकदा माझ्यासोबत जोडले जात आहेत विकी गायकवाड सर, काय सांगाल?
एक खंत राहिली खरं तर कार्यक्रमामध्ये सूत्रसंचलन अतिशय सुंदर केलं आणि पत्रकार म्हणून ज्यांचं नाव आहे आणि यांचं चॅनल सुद्धा अतिशय नामविख्यात आहे असे आमचे रिजवानजी बागवान त्यांनी आम्हाला खूप मोठा वेळ दिला. पुण्याहून विशेषतः इकडे कार्यक्रमाला आले, त्यांचंही सर्व आमच्या टीमच्या वतीने मी आभार व्यक्त करतो आणि तुम्ही आमचं शूटिंग करून एक प्रसिद्धी देत आहेत आम्हाला, त्याच्याबद्दलही तुमचा आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
धन्यवाद. मी एस मराठीसाठी रिजवान बागवानचा कॅमेरामन सागर पैठण पगार, जामखेड, अहिल्यानगर.
एस मराठी न्यूजसाठी जिल्हा प्रतिनिधी रिजवान बागवान, अहिल्यानगर.
अशाच नवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या एस मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.